श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वेळ झालेली आहे सकाळची 5:30 5:45 झालेले असतील. आज मी शाळेतून सुट्टी टाकलेली होती, कारण की आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी लग्नाला. पण बाबांचा आणि चिरायूदादाचा स्वयंपाक करायचाच होता, म्हणून मग मी सकाळी लवकरच उठले. नाहीतर एरवी सुट्टीच्या दिवशी मी जरा उशिरा उठते, पण बाबांचा स्वयंपाक मला करायचाच होता आणि बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मग स्वयंपाक करून तर जावंच लागणार होतं आणि म्हणून मग मी जरा लवकरच उठले. आणि 9-10 नंतर खूप ऊन होतं, त्याच्यामुळे मग आम्हाला थोडं सकाळी सकाळीच जायचं होतं, जेव्हा हवेमध्ये गारवा असतो तेव्हाच, कारण की गाडीवर खूप ऊन लागतं. आणि पालक पनीरची भाजी मी बनवणार होते, पण रात्री मला अजिबात वेळ मिळाला नाही काहीच तयारी करून ठेवायला, त्याच्यामुळे सर्वच तयारी मला आत्ताच करून घ्यावी लागणार आहे. पालक होता, त्याला निवडून आणि आता गरम पाण्यामध्ये मी ब्लांच करून घेईल, उकळून घेईल आणि मग त्याचं छान असं ग्रेव्ही करून घेणार आहे. जर तुम्हाला खूप घाई असेल किंवा तुमचं एक दिवसाआड म्हणजे एक दिवसाच्या आधी नियोजन झालेलं असेल की आपल्याला उद्या पालक पनीर बनवायचं आहे किंवा तुमच्याकडे खूप जास्तीचे पालक आणून ठेवलेले आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने पालक ब्लांच करून ठेवू शकतात किंवा उकळून ठेवू शकतात आणि त्याची प्युरी करून तुम्ही फ्रीजमध्ये फ्रीजर करून ठेवू शकतात की तुम्हाला 8 दिवसामध्ये केव्हाही पालक पनीर बनवायचं असेल तर तुम्ही ती प्युरी काढून किंवा म्हणजे फ्रीजर करून ठेवलेला आहे तो तुकडा काढून तुम्ही कधीही पालक पनीर बनवू शकता. आता मी पालक उकळायला ठेवली आणि सोबतच कणिकसुद्धा भिजून घेणार आहे. खूप काही जास्तीच्या पोळ्या करायच्या नाही आहेत, ते दोघंच जण असल्यामुळे जवळजवळ 4 ते 5 पोळ्या मला करायच्या आहेत, त्याच्यामुळे कणिक पण भिजून मी एका साईडला ठेवून देईल.
कणिक भिजून झालेली आहे. पालक पण खूप छान असा उकळत आलेला आहे. थोडासा तो शिजेपर्यंत मी उकळू देणार आहे. तोपर्यंत मी त्याच्यासोबत जी ग्रेव्ही होणार आहे किंवा ग्रेव्ही करून मी ग्रेव्ही टाकून मी भाजी करणार आहे. तर त्याच्यासाठी एक टोमॅटो, थोडंसं लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या याची छान प्युरी करून घेईल किंवा याचं छान वाटण तयार करून घेईल आणि मग भाजीमध्ये ते टाकण्यासाठी आपण मोकळे होतो. हे सुद्धा तुम्ही 5-6 दिवसाचं करून ठेवू शकतात आणि त्याचे क्यूब करून ठेवू शकतात. म्हणजे तुम्हाला केव्हाही जर वाटलं तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने या सर्व वस्तू काढून लगेचच्या लगेच पालक पनीर बनवू शकतात. पनीर एवढा घट्ट झालेला होता किंवा एवढा त्याचा अगदी बर्फाचा गोळा झालेला होता की तो माझ्याकडनं कटच होत नव्हता. म्हणून मग मी त्याला थोडंसं पाण्यामध्ये टाकलं आणि म्हटलं पोळ्या करून घेऊ आणि मग पनीर कट करू. तो कटच होत नव्हता माझ्याकडनं आणि तो थोडासा पाण्यामध्ये थोडासा मेल्ट झाला की मग त्याला मी कट करून भाजी करेल. तोपर्यंत पोळ्यांची पण तयारी करून घेते. आणि जर आपण असे पटापट गोळे करून ठेवले तर मग आपल्याला एकदाचा गॅस लावला म्हणजे पोळ्या पटापट आपल्या होऊन जातात. आणि शक्यतो पोळ्या करायला मला इतका वेळ लागत नाही, म्हणून सकाळी जास्त करून मी पोळींचं ऑप्शन ठेवतेच. असं नाही की मी पटकन भाकरी करून घेतली. भाकरी मी संध्याकाळी करते, पण पोळ्या माझ्या पटापट होतात. तुम्ही असं म्हणणार की फास्ट फॉरवर्ड क्लिप केलेली आहे आणि श्रद्धा सांगते आहे की पोळ्या पटापट करते, पण मी गोळे तयार करून घेते आणि तव्यावरची पोळी उतरत नाही तोपर्यंत माझी खरंच पोळी लाटून होतच असते. आणि आता अशा पद्धतीने पोळ्या पण माझ्या करून झालेल्या आहेत. पोळ्यांच्या डब्यामध्ये पहिल्या दिवसाची भाकरी होती, थोडीशी पोळी होती, ती पण मी काढून घेतली आणि सर्व पोळ्या मी आता त्याच्यामध्ये छान रचून देईल आणि थोडंसं हवेशीर ठेवेल. आपण जर लगेच झाकण लावून घेतलं की त्याला खूप घाम येतो. आणि पालकची पण मी प्युरी बनवून घेतलेली आहे आणि पनीर थोडंसं आता मेल्ट झालेलं आहे. अगदीच माझ्याकडनं ते कापलं जातच नव्हतं तरीसुद्धा, पण मी मला जेवढा हवा तेवढा भाग मी कापून घेतला आणि त्याचे क्यूब करून घेतले. आणि आता हे जे क्यूब आहेत तर हे छान मी तेलावर मस्त परतून घेईल.
तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अगदी मोठे मोठे तुकडे तेलावर परतू शकतात आणि मग त्याच्यानंतर क्यूब करू शकतात, किंवा तुम्ही डायरेक्ट भाजी टाकली आणि त्याच्यामध्ये पनीरचे क्यूब किंवा तुकडे कट करून डायरेक्ट टाकले तरीसुद्धा चालेल. आणि आता बस याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली आणि त्याच्यामध्ये जी मी प्युरी करून ठेवलेली होती पालकची ती टाकून दिलेली आहे. आणि नेमकं झालं असं की फोडणी देताना कॅमेरा ऑफ झाला, बंद झाला आणि त्याच्यामुळे ती शूटिंग राहिली. पण तरीसुद्धा तेल टाकलं मी त्याच्यामध्ये, जिरं मोहरी टाकली, थोडीशी चटणी टाकली आणि आपले रेग्युलर जे मसाले असतात, हळद, धना पावडर, थोडासा मसाला तो टाकला आणि पालक प्युरी टाकून दिली आणि मग त्याच्यामध्ये वरून पनीर घातलं आणि अगदी सोप्या पद्धतीने भाजी झाली. जर तुम्ही प्युरी बनवून ठेवली, आलं लसणाची पेस्ट बनवून ठेवली, टोमॅटोची प्युरी बनवून ठेवली किंवा केचप बनवून ठेवलं तरीसुद्धा तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी तुम्हाला तयार करता येईल. आणि मी एक दोन वेळा दाखवलेली पण आहे चॅनलवर अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी, त्याच्यामुळे जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तुम्ही चॅनलला जाऊन नक्कीच पाहू शकतात, म्हणजे तुमच्या भरपूर प्रश्न सुटतील. आणि याच्यामध्ये मला थोडंसं धना पावडर आणि मसाला थोडा कमी वाटत होता, कारण की मी अगदी गरम तेलातच ते टाकलेलं होतं, त्याच्यामुळे वरूनही थोडं थोडं मी अजून परत टाकून दिलेलं आहे. कारण की धना पावडर आणि जो काळा मसाला असतो त्याचीच भाजीला कधी पण चव येते. आणि पालक पनीरचा मसाला माझ्याकडे नव्हताच, त्याच्यामुळे जो मसाला माझ्याकडे आत्ता रेडी घरात आहे तोच मला टाकायचा होता. मी कधी कधी पालक पनीरचा स्पेशल मसाला असतो तो सुद्धा आणते आणि तो पण टाकते, पण आता माझ्याकडे तो नव्हताच, त्याच्यामुळे ऑप्शन नव्हता. आणि जेव्हा ऑप्शन नसतो तेव्हा ऑप्शन तयार करावा लागतो. आणि आता भाजी पण झाली, पोळ्या पण झाल्या, किचन ओट्यावरचा थोडासा पसारा पण मी आवरून घेणार आहे. तसं चिरायू दादा जर घरी असला तर तोसुद्धा सगळं काम आवरूनच घेतो, पण मला आज स्कूल बस येणार नव्हती घ्यायला, त्याच्यामुळे मला घाई नव्हती. साहेब माझ्यासाठी गाडी घेऊन थांबलेच असते, म्हणून म्हटलं जेवढं शक्य होईल तेवढं आपण आवरून घ्यावं, नंतर मग चिरायू दादा तयारी करणारच होता. आणि आता किचन ओट्यावर एक फडकं मारून घेतलं, म्हणजे ते जे पीठ वगैरे असतं ते पण स्वच्छ होऊन जाईल. भाजी माझी छान उकळत राहील तोपर्यंत मी जे बेसिनमध्ये भांडे वगैरे जमा झालेले असतील ते पण लागलीच स्वच्छ करून घेते. आणि भांडे घासताना याच्या आधी खूपदा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सगळ्यात आधी भांड्यांचं उष्ट पाणी मी सगळं काढून घेते आणि भांडे पूर्ण गॅस ओट्यावर ठेवते. पूर्ण बेसिंगही छान घासून घेते, कारण की बेसिन जर आपण घासलं नाही आणि बेसिनमध्ये जे आपलं उष्ट पाणी वगैरे पडलेलं असतं त्याच्यातच जर आपण भांडे घासून ठेवले तर परत ते उष्ट आपल्या भांड्यांना लागतं. त्याच्यामुळे मग भांडे घासून काय उपयोग होतो, म्हणून मग आधी सर्व भांडे बाहेर काढून घेते मी. उष्ट पाणी सगळं काढून घेते, त्याला खरकटं वगैरे चिटकलेलं असतं ते काढून घेते आणि मग पूर्ण बेसिन घासून मग त्याच्यात भांडे घासून मी ठेवते. आणि काल रात्रीचे भांडे लावायला मला अजिबात वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी ते भांडे जसेच तसे शेल्फमध्ये राहू दिलेले आहेत. आणि आता हे वरून भांडे मी त्याच्यामध्ये परत लोड करणार आहे आणि जेव्हा शक्य होईल तेव्हा मी ते आवरेल. खरं सांगू का, आपल्याला जर काम करायचं असेल, आपल्याला कम्फर्टेबल झोनमध्ये जाऊन जर काम आपण केलं तर आपलं आवडीचं कामही होतं आणि आवडीचं म्हणण्यापेक्षा जे काम करायचं ते पण होतं आणि स्वच्छतेत होतं. आपण जर कंपल्शन करून घेतलं की आपल्याला हे काम एवढ्या वेळेत करायचंच आहे तर कधीकधी आपल्याला वेळ नसतो, कधीकधी आपल्याला काहीतरी शारीरिक प्रॉब्लेम असतो आणि आपण कंपल्शन करून घेतल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त त्या गोष्टीचा त्रास होतो. तर कुठल्याही कामाचं कंपल्शन करू नका, आवडीने कुठलंही काम केलं तर ते काम खूप छान पद्धतीत पूर्ण होतं.
तर चला, तुमच्याशी गप्पा करत करत माझे भांडेही घासून झालेले आहे. आणि चिरायू दादाला म्हटलं की हे उष्ट पाणी पण फेकू नये, चहाची पातेली होती ती पण पातेली मी लागलीच घासून घेते. आणि माझे दोघंही मुलं कुठल्याही कामासाठी अजिबात नाही म्हणत नाही. अगदी कुठलेही काम माझे चिरायू दादा आणि शिवानी दिदी करतच असतात. आणि त्याचा नॉटीनेस तुम्ही पाहू शकतात, इकडे तिकडे हात लावल्याशिवाय त्याला होत नाही. आणि कॅमेरा पण मला माहीत नव्हतं की मी जे काम करत आहे तिकडे कॅमेरा चालू नाही आहे, दुसरीकडेच चालू आहे, तर त्याने कॅमेरासुद्धा फिरवून दिलेला आहे. आणि माझं जे यूट्यूबचं काम आहे तर ते खरंच मी माझ्या कुटुंबातल्या व्यक्तींमुळेच पूर्ण करू शकत आहे, कारण की काही गोष्टींना आपल्याला बंधनं असतात. फक्त एक आहे की माझे मम्मी पप्पा सगळेच माझे व्हिडिओ पाहतात, आवडीने पाहतात, तर त्यांना अपमानित व्हायला नको अशी मी नेहमीच काळजी घेते आणि व्हिडिओ शूट करत असते. तर चला, आता स्वयंपाक झालेला आहे, तर देवबाप्पाला पण नैवेद्य देऊया. आणि मग आम्ही निघालो लग्नाला. लग्न होतं धुळ्याला, तर तिथे पण एक दोन फोटो काढले, कारण की फोटो काढणं हा माझा छंद असल्यामुळे मी ते काम करतेच. आणि प्रत्येक लग्नाला, प्रत्येक कुठल्याही आपण इव्हेंटला गेलो म्हणजे तिथला एक फोटो जरी काढला तरी आपल्याला नेक्स्ट टाईम आठवण राहते की आपण इथे फोटो काढला होता. आणि नंतर मग आम्ही 4-5 वाजेपर्यंत घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग भाजी थोडीशी उरलेलीच होती, मग मी ती भाजी काढून घेतली आणि वेळ झालेली होती चहाची. तर चहाशिवाय तर होत नाही. मला सकाळी आणि संध्याकाळचा चहा हवाच असतो. कधी कधी संध्याकाळचा मी टाळते, पण सकाळचा चहा मात्र माझ्यासाठी खूप मस्ट असतो. चहा घेतल्याशिवाय मी स्वयंपाक करूच शकत नाही. मी खूपदा प्रयत्न केले की मला चहा सोडायला पाहिजे असं, पण मी काही इतका गोड चहा पित नाही किंवा मी काही खूपदा चहा पित नाही. एकचदा सकाळी चहा पिते आणि तो पण कमी साखरेचा असतो, खूप काही जास्त गोड नसतो. आणि त्याच्यामध्ये भरपूर मसाल्याचे पदार्थ मी टाकते, वेलची टाकते, वेलदोडे टाकते, गवती चहा टाकते, कधी कधी तुळशीचे पानं टाकते, कधी कधी तुळशीच्या मंजुरा टाकते, कधी कधी लवंग टाकते कुटून, कधी कधी काळे मिरे टाकते कुटून आणि कधी कधी आलं टाकते. त्याच्यामुळे माझा जो चहा असतो तर तो संपूर्णपणे आयुर्वेदिकच असतो. आणि एकचदा चहा जर घ्यायचा असेल तर तो कशाला नाही म्हणायचा ना, असं मला तरी वाटतं. आणि डायबिटीस वगैरे असं काही नसल्यामुळे एकदा चहा तर चालतोच आणि जेव्हा भविष्यात काही असेल तेव्हा तर मग आपल्याला पाळायचंच आहे. त्याच्यामुळे आत्ता चहा घेऊनच घ्या असं मला वाटतं. ठीक आहे. तर थोडीशी भूक पण लागलेली होती, त्याच्यामुळे चहा आणि बिस्किट मी खाणारच होते. आता चहा झालेला आहे. चिरायू दादा नाही म्हणत होता चहा घ्यायचं, त्याच्यामुळे मी, बाबा आणि साहेब आम्ही तिघंही चहा घेणार आहेत. तर या मग तुम्ही पण गरमागरम चहा घ्यायला. आणि आता चहा घेऊन झालेला आहे, वेळ झालेली आहे देवपूजेची. संध्याकाळी 6-6:30 झाले म्हणजे आता अंधार होत असतो. आता तर खूप उशिरा अंधार होतो, 7:15 वाजून जातात तरीसुद्धा चांगलाच उजेड राहतो, पण हिवाळ्यामध्ये लवकरच अंधार व्हायचा. तर देवपूजा करायची आहे, दरवाजाला दिवे लावायचे आहेत, कापूर वगैरे लावायचा आहे आणि आपलं नेहमीचंच संध्याकाळची जी देवपूजा असते ती करायची आहे. तर देवपूजा सकाळ आणि संध्याकाळ जर केली ना तर खरंच मनामध्ये किंवा घरामध्ये एक प्रसन्नता पसरते आणि घरामध्ये जे एक चांगले हवा असते किंवा एक चांगली मला आता काय म्हणायचं ते समजत नाही आहे, पण एक चांगली हवा किंवा एक छान असं गुड विशेष पसरल्यासारखं मला तरी वाटतं. सकाळ संध्याकाळचा दिवा लावला, देवपूजा झाली, धूप वगैरे लावले की खूप छान प्रसन्न असं वाटतं. आणि माझ्या तर देवघरामध्ये देवपूजा केल्यानंतर अर्धा तास हलूच नाही असं वाटतं. अगदी देवांजवळ बसून अगदी देवांकडे एकटक पाहत राहावं असं मला वाटतं. आणि माझं देवघर तुम्हाला आवडतं की नाही आणि तुमचं देवघर तुम्ही अशा पद्धतीने सजवलेलं आहे की नाही? मी दरवर्षी दिवाळीत, दसऱ्यात काही ना काही नवीन वस्तू आणते आणि माझं देवघर सजवण्याचा प्रयत्न करते. छंद असतो प्रत्येकाचा, वेगवेगळा छंद असतो. माझाही हा एक छंद आहे की मला घर सजवायला आवडतं, नवनवीन वस्तू घ्यायला आवडतात. आणि त्याच्यातून आपण जर आपल्या कॉटची फक्त बेडशीट बदलली ना तरीसुद्धा आपल्याला आपल्या रूमचा एक नवा लुक पाहायला मिळतो. त्याच पद्धतीने आपण जर आपल्या घरामध्ये जर दर 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी थोडं थोडं चेंज करत असलं तर आपल्या घरातला जो नवीन बदल आहे तो आपल्याला अनुभवायला मिळतोच. तर त्याच्यामुळे मी काही ना काही नवीन एक्सपेरिमेंट करत असते. तर चला मग आजचा व्हिडिओ मी एवढाच घेऊन आलेली होती तुमच्यासाठी. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या गोड अशा कमेंट मला नक्कीच कळवा. चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल अजूनसुद्धा तर प्लीज असं करू नका, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत नक्कीच हजर होईल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.